लक्ष्मीची मूर्ती कितीला आहे?
600 रुपये बसते.
दाखवा बघू. हा तो नाही, हा हा. आणि ह्या विठ्ठलाच्या कशा मूर्ती आहेत तशा लक्ष्मीच्या नाहीत का?
काय बोला.
लोक कसली मिठाई विठाई पेढेवाले, इकडं जाऊन त्यांचं दर्शन. वारकरी भंडार. तर संचित आता मुळाक्षरे मला सांगणार आहे, है ना? आता मी त्याला जे विचारेल तर ते बघूया आपण बरोबर सांगतोय का. तर हा मी चार्ट त्या दिवशी आणला होता यात्रेतून. तर आता मला दाखव तू. आता हे चित्र बघून संचित तू बरोबर सांगू शकतोय, त्यामुळे मी थोडंसं सांगताना वेगळ्या पद्धतीने सांगणार तुला. ओके, आता मला सांग, ग ग गवताचा कुठे आहे? ग ग गवताचा. हा. ख ख खडूचा.
ख ख खटारा आहे.
हा, खटारा, खटार आहे बरोबर. आता मला सांग, अ अ ह ह हत्तीचा. हा. व व वजनाचा. हा बरोबर. आता संचित काय करतोय, चित्र बघून लगेच ओळखतोय, त्यामुळे मला जरा सांगायला कन्फ्युजन होते. म्हणजे कसं तो अक्षर ओळखतोय का? न न नाकाचा दाखव. न न नाकाचा. हा, यो ओळखलं की. हा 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 हा.
न न नळाचा आहे तिथं बाळा.
पण मी वेगळं सांगितलं. न न नळाचं म्हणलं तू चित्र बघून सांगितलं असतं ना, म्हणून मी नाक म्हणलं. समजे?
समजा.
भ भ भटजीचा दाखव. भटजीचा भ. हा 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 बरोबर. लक्षात ठेवायचे अक्षर. र र रवीचा दाखव. रवी.
र.
हम्म.
बरोबर. किती वाजलेत आता? आता आता टाइम बघू किती वाजलेत. संचित सांग किती वाजलेत?
3:30 वाजले.
बरोबर? हां
हा.
वाजलेत का 3:30?
हा वाजले.
किती मिनटं कमी आहेत अजून? किती मिनटं कमी आहेत?
3:30 वाजायला 9 मिनिटं कमी आहे. 3:30 वाजायला 10 मिनिटं कमी आहे.
अरे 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 नाही येत, चुकलं गड्या.
3:30 वाजायला 5 मिनिटं कमी आहे.
5 मिनिटाच्या पण कमीच आहे की थोडंसं. आता आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि आता पूजा मांडून घ्यायची आहे मला.
3:30 वाजायला.
सगळं पुसून वगैरे आता घ्यायचं थोडंसं आणि पूजा मांडायची आता. राहू दे, ठेवते.
हे बघा इथं माझी मम्मी पूजाला तयार करायला लागली.
पूजेची तयारी करायला लागली. एवढं काय खटपट खटपट. पुसून घ्यायचं, पुसून झाले की मग थोडंसं सुकतंय. मग
आणि आता बघा घड्याळात किती वाजले?
3:30 वाजून 5 मिनिटं झाली.
3:30 वाजून 5 मिनिटं झाले.
तर कुठे पूजा करावी तो चाललाय माझा डिसिजन अजून मी घ्यायचा आहे. कुठे करावी, कुठल्या भिंतीला करायची. तर पुसून घेतलं सगळं आता हे. तर आता पूजा कुठं करू? पहिल्यांदाच मी तर आता पूजा करायला लागले. ह्या भिंतीला करायचं तर एकच भिंत आहे हीच एवढी, आणि इकडं तर सगळं सामानच आहे. आणि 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 असंच चाललंय आता. बघू इथंच करावे म्हणते, पण इथं केलं की सारखं इथंच करते. हे सगळं आता पूजेचं सामान मी घेऊन आले है ना संचित, आणि त्या पाट ठेवलाय.
आणि ना आणि मी आता चेकिंग करत होते.
संचितने इकडं पसारा केलाय असा. आता सगळ्यात पहिले रांगोळी काढून घेऊया. तर रांगोळीचे हे 2 साचे आणलेत, हा एक साचा आणि हा एक साचा.
दोन
ह्या व्हाईटच्या ह्याच्यामध्ये आहे व्हाईट रांगोळी आणि ह्याच्यामध्ये आहे कलरफुल रांगोळी.
कलरफुल आउट
तर हे सगळं साहित्य आणले आता मी. साहित्यामध्ये इथं हळदी कुंकू आहे, ह्या पंत्या आणलेत.
पण ते इथं आणि इथं ठेव
नंतर हे तांदूळ आहेत. तांदूळ आता मी स्वास्तिक काढणार आहे.
स्वस्तिक.
हा ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस आहे, अगरबत्ती, आणि नंतर हे खायची पान आहे तिथं.
आणि हे आणि हे हे बघा, हे आणि हे राहिलं की झाडावानी काय दिसते.
थांबा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. एक अगरबत्ती आणि हे आहे हळकुंड.
हे बघा, हे बघा, हे
तर हे ओटीचं सामान आहे.
हरकुंड,
पानं, हळकुंड, नंतर बदाम, खोबरं, खारीक आणि एक इलायची. हे तर गजरा आणि फुलं आणले.
इलायची, मिरची.
तर एवढं सगळं आहे. आणि हे 5 फ्रूट आहेत.
आणि देव कुठं आहे देव?
आणि अरे लक्ष्मीचा फोटो राहिला की खाली घेऊन या लक्ष्मीचा फोटो, पुस्तक आणा. ओके हां, ते खाली टेबलवर ठेवलंय ते.
हा, कुठलं पुस्तक?
तर जे मेन महत्त्वाचं आहे तेच राहिलं. चला आता हे सगळं पहिलं तर मी रांगोळी काढून घेते इथून अशी.
बघा इकडं माझी मम्मी रांगोळी काढायला लागली.
रांगोळी काढायला लागली, रांगोळी. तर एक कलर आहे,
कलर तुम्हाला दिसते का?
सिंपल अशी रांगोळी काढायची आणि हे व्हाईट कलरची रांगोळी त्या पाटाच्या शेजारी अशी काढायची. नाहीतर मला असं वाटतं की ह्याची अशी कलरफुल फुलं काढून का काय करू बघू आता.
तूच बघ तुला कसं काढायचे.
मीच बघणार आता मला कशी काढायची ते.
आई, माझा हात दुखायला लागला एवढ्यातच.
होय, एवढ्यातच कसा काय?
मला काय माहित. आणि मी सगळ्याची चेकिंग करत होते, चेकिंग मध्ये किंमत कळत होत.
अच्छा,
एवढ्या सगळ्या बुकांची किंमत कळत होतं. ते मोबाईल दिसते का त्याच्या तिथून किंमत कळत होतो.
संचित आमचा मोबाईल बघून किंमत करतो है ना.
आणि ना आणि एक बुकाची किंमत निघली 16.15.
15 15 15 15.
आणि 16 आणि कशाची तर क्रीमची निघाली 16.10.
होय,
हां, समज गया बेटा.
समज गए. तर ही अशी आहे माझी सिंपल अशी रांगोळी है ना. ओके नाही बुब्बे बुबडू
हां हा. आणि आता ना मम्मी काय करते बघा,
स्वस्तिक काढायला लागली.
स्वस्तिक काढायला लागली.
स्वस्तिक स्वस्तिक स्वस्तिक.
मी एका हाताने हे बघा इथं माझी मम्मी काढायला लागली फुलं आणि हे तयार पण झाले. तुम्हाला दाखवू का इकडून?
हॅलो हॅलो करायचं.
ओ मम्मी, हे कॅन्डल आहे, कॅन्डल. <laughs> मी तर उगाचच मजाकला म्हणत होते, हे कॅन्डल नाही, मुनबत्ती आहे, मुनबत्ती, मुनबत्ती आणि मुनबत्ती.
ही आहे माझी न्यू टाईपची रांगोळी है ना.
मम्मी इथलं मिटले की
नाही नाही, तशी काढायला लागली मी.
आता अशी वान समज गया बडी. मम्मी हात काढ, हात काढ.
ओके,
ओके बेटा, तुम्हाला दाखवलंच होतं हे बॉक्स. बाऊल कसलं आहे तो का? माझी पॅन्ट इथे घाण झाली.
कुणाची?
माझी.
होय.
पावडर म्हणते काय रे?
स्वस्तिक म्हणायचं.
स्वस्तिक.
हलवू नको, किती हलवते? काय झालं, राहू दे आता. आता ब्लाऊज पीस आता बस तिथं बसून नीट घे.
रे भाई बोल बोल होत नाही. इथं बघा माझी मम्मी आता पूजाची तयारी करायला लागली. आता ना ती फोटो काढत बघा.
पहिला ब्लाऊज पीस ठेवायचा.
हा पहिला ब्लाऊज पीस ठेवायचा. ब्लाऊज पीसवर देव ठेवते, तुम्हाला माहित आहे का?
कोणाला?
तुमच्या सगळ्यांना जे व्हिडिओ बघते ते.
मग ठेवायचं.
मम्मी हे बघा असं दुंबळून ठेवायला लागते. हे बघा हे बघा हे बघा हे बघा मम्मी कशी ठेवते. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा.
ओके.
आता ना देव ठेवला मम्मी 2 मिनिटाच्या आत. आणि आता खोलायला, आता खोलत्या
तर हा घेतलाय मी फोटो.
देव.
तर माझ्याकडे मोठा फोटो आहे, पण आता ते सामानामध्ये कुठं आहे ते काय माहिती नाही, त्यामुळे मग आता कुठं ठेवायचं, त्यामुळे हा तात्पुरता छोटा आणला, नाही तर माझ्याकडे ऑलरेडी आहे मोठा, है ना.
देव हे बारका आणलाय मोठासा एकदम पप्पा आहे ह्याचा.
एकदम मोठा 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 छान आहे हा लक्ष्मीचा फोटो,
पण हे खोललं की तुम्ही पण कमेंटमध्ये म्हणणार की वा ओ मॅडम कसलं देव आणलाय, मस्त आणलाय.
मस्त आणलाय ना,
आणि आता खोललं की बघा
छोटासा लक्ष्मीचा फोटो छान आहे.
हा छान आहे.
तर हे लक्ष्मीचा फोटो इथं ठेवायचा है ना. लक्ष्मीचा फोटो ठेवून झाला की हे तांदूळ आहे, तर हे तांदूळ इथं ठेवायचं. तर तांदळाचं मी कमळ काढते. काय काढते?
कमळ
कमळ काढते.
कमळ काढायला डोंगर का बनवलाय त्याचा?
सिंपल असं कमळ काढायचं, असं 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 असं,
अच्छा बेटा बडी समझ गया, समझे बडा
समजे? आता कॉईन एक लागतोय की, कॉईन आहे का चिल्लर आहे का?
है की माझे गुल्लक सगळं आहे ते.
गुल्लक मध्ये काय आहे? माझी ती पर्स खाली अडकवली, ते पर्सची पर्स घेऊन जा बरं. ते
बघा इथं माझी मम्मी आता देव मांडायला लागली. देव मांडलाच काय, देव मांडलेला आहे. आणि कमळमध्ये टाकलंय पाणी आणि पाणीमध्ये सिक्का टाकला.
कॉईन टाकायचा का? आता हे पानं
सिक्का पदम समाधी आम्ही
हे करा, काय म्हणते त्याला, नारळ कुठं ठेवलास?
काय आणलं आणि तिथे दिसते का नाही टेबलवर
हं, घेऊन ये की टेबलवर नारळ घे, नारळ ठेवा. अरे याच्या राहिलं की आता ने नारळ तेवढा.
काय नारळ घे.
जाऊ बस आता तिथं बसून.
तुम्हाला वाटलं असेल मी कुठे गेलो होत.
तर होते काय आता, वर पूजा घातल्यामुळे सारखं माझं खाली आणि वर, वर आणि खाली चालू आहे, उचकीमध्येच लागली आहे ना.
हा, देवाला म्हणलं होतं की मी मम्मीची उचकी बंद कर, तर नाही ऐकलं त्यानं माझ्या वाणीच.
संचित आणि संचित पण ऐकत नाही ना, है ना.
मी देवाला म्हणलं की उचकी बंद कर मम्मीची, तर ना बंद केली नाही, तसंच राहू दिली.
होय, आता हे 5 फ्रूट ठेवायचे.
5 fruit,
5 fruit, Apple, डाळिंब.
Apple, डाळिंब,
डाळिंबला काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
पपया, <laughs> पोमग्रेनेट, पेरू, Guava, guava, banana, orange.
हो, पोमग्रॅनेट. पेरू, पेरूला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? guava, banana आणि orange.
5 is the 5 Lakshmi fruit. <laughs>
हे 5 फ्रूट. हे आहे आमच्या लक्ष्मीचं पुस्तक. ओके,
असं असं पाया पडून का पा घेतला त्याचा?
हा असंच. हे आहे वेणी.
जे देवाला घालायचं का?
हो, वेणी आहे.
देवाचं नारळ फेवरेट आहे का?
हो,
पान पण फेवरेट आहे. आता देवाला पण घाला.
फुलं आणलेली, फुलं आता सगळी व्यवस्थित अशीच ठेवायची. ओके,
मम्मी काय हलवत नाही, तसंच तुला दाखवत राहील लागलं.
हा छान दाखवतोय ना? ओके. संचित आमचा छान फोटो काढायला लागलाय, हुशार झाले बाळ आता, है ना? पिल्लू आमचं हुशार झाले झाले. उचकी कशी काय थांबणार रे?
देवाला म्हणलं होतं मी, पण नाही ऐकलं माझ्या वाणीच.
हं उद्या केलं हं मग काय तर.
<laughs> बघितलं का? बघितलं का मम्मी?
हा
तू ना तू माझा आवाज कसा डिलीट करते का?
कशाचा?
माझा माझा आणि तुझा.
कुठला? नाही, असं होईल का बाळाचा आवाज डिलीट करेन मी?
मम्मी मग तुझ्या उचकीचा चल आवाज डिलीट कर.
नाही, त्याला काय होतं,
आ फुलं टाक, फुलं आता.
त्याला काय फुलं टाकायची
तर ना आमच्या घरी आणि सगळ्यांच्या घरी लवकर कचरा गाडी येते.
सकाळी लवकर येते ना,
हां, आता देवा फुलं टाकायला लागले डीजे असल्यावाने, नवीन घेतल्यावाने. जाणे मी तर मजा करत होतो.
जा.
हा मजाक. देखो देखो देखो.
बेड बेड बेड, बस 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 बस, किती फुलं टाकते. बस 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 ना मम्मी, येते टाकती.
त्याला काय
त्याला काय होतंय माझ्या देवाला एवढीच फुलं आवडती का? देवाला एवढीच फुलं आवडती का?
छान पूजा करायची आहेत फुलं छान. मी आणले फुलं म्हणल्यासारखी लावायची ठेवायची.
ये कैसा है बे? मम्मी, मॅमने सांगितले की ना की कुठली गेम, मम्मी मॅमने सांगितले की काय रे, काय नॅशनल गेम कुठली आहे सांगू का?
काय सांग? हा, हॉकी.
हॉकी. हा, मॅमने सांगितलं.
हो वा, होय.
हा, नॅशनल गेम. आणि मॅमने सांगितलं की नॅशनल सॉन्ग कुठला आहे, तर ना मी त्याचा आन्सर दिला, सगळे गप्प बसले.
कोण काय आन्सर दिलं तू?
जनगण.
होय, हो, वा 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 वा, हुशार आहे बाळान.
हा, आता तर उजेड आलाय बाहेर, म्हणून नाही दिसते तुम्हाला. मम्मी, एक फुल पडलं.
मग
आता देव शिक्षा दिली तुला की कसं फुल ठेवलंय हिनं.
आता कसं देतोय?
नाही देतोय, देतोय रे बाळा, देतो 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 देतो.
आडवं बंद करू का?
सन ग्रॅव्हिटी पाहिजे होती.
आता हे आहे पानाचा विडा.
पानाचा विडा. पण मी ना चालू केल्या केल्या व्हिडिओ सन ग्रॅव्हिटी पाहिजे होती.
पानाचा विडा
जरा जरा ना निर्देश केला हे.
केला का व्हिडिओ चालू? पानाचा विडा, हळकुंड, खोबरं, काजू नाही बदाम, वेलची आणि हे आहे
बद मिरची, इलायची मिरची.
इलायची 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 है ना.
श श षटकोणाचा श श
आणि थोडेसे कॉईन पण ठेव. कॉईन कुठे ठेवले रे मी? मला इथं कॉईन
टाकले त्याच्यात, सगळे टाकले त्याच्यात.
आणि थोडीशी चिल्लर पण ठेवायची. लक्ष्मी पुढे थोडीशी चिल्लर पण ठेवायची असते माहिती आहे का?
हा, माहित आहे. 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये.
आता
चलो.
आले मी. आता मी संचितनं आता घंटन आणायचं. आता घंटन राहिलं सारखं मी खाली वर खाली वर खाली वर करण्यात. आता मी घंटन घेऊन आले. ओके, मग पूजा स्टार्ट.
हो, मम्मी यायला लागली आता. आली मम्मी घंटन घेऊन.
आता पूजा आपली करू है ना.
हा, लय मस्त आहे का? बस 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 बस, ते पण मोठं घालू नको, नाहीतर ना देवचं घंटे पडेल, हार पडेल. ओ भाई साहब, पडेल हार.
परत ओके, पूजा करू.
मम्मीने मागं ना कमळ घातलाय, कमळ.
आता पूजा करायची, तर पाणी. ओके, हळदी कुंकू लावून घ्यायचा.
कुंकू, हळदी कुंकू. देव म्हणते की मला पण लाव की कुंकू.
तू काढतोय ना व्हिडिओ चांगला?
काढते की.
संचित आमचा छान छान व्हिडिओ काढतोय ना?
सांगा कमळेमध्ये. मी तर काय सांगणार नाही तुम्हाला की कसा व्हिडिओ काढतोय कसा नाही. मम्मी एवढं मस्त काढतोय की ना की तुला वाटेल की स्टँडच आणले.
होय, thank you.
हा, आत्ताशी 3:30 वाजल्या होत्या. आत्ताशी ना वाजल्यात 4:45 वाजून. आता बघा इथं माझी मम्मी देव काढायला लागली. मी मध्येच का व्हिडिओ बंद केला सांगू का, की ना फॅन बंद करायला.
फॅन बंद करायचं होतं आणि आता
आता लागायचं पूजाला.
फुलं. तर काय पंती मोठी नाही, एकदम छोटी पंती आहे आमच्याकडे, त्यामुळे मी आता
माझा अंगठा दुखायला लागला तुझा व्हिडिओ काढून.
असं कसं दुखायला लागलं? मोबाईलमध्ये बघताना दुखतं का? सांग सांग, दुखतं का? दुखतं का सांग?
दुखतं की.
आता इथं काय ठेवायचं?
पंता
पंती
पंता
पंती पंती.
पंता पंती पंता पंता पंती पंती पंता पांदा पांता पांदा पांदा पांदा. आणि ना आणि एक गोष्ट तर सांगायची राहिली की ना मी फाईल स्कूलमध्ये आणली तर ना सगळ्यांनी मला टाळ्या वाजवल्या.
संचितने आमच्या स्कूलमध्ये फाईल नेली तर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या संचितला.
का? कारण की ना झेरॉक्स देत होते की मॅडम म्हणले की एक फाईल आणा.
संचितनं आमच्या.
आणि मॅडमला माहीतच नाही की ना की माझे पप्पा इंजिनियर आहेत.
होय, तू सांगितलं का मग?
हां, नाही तसंच गुपचूप राहिलो.
मग मग तुला विचारलं का पप्पा काय करते तुझे?
मॅम म्हणले की ना की डॉक्टर इंजिनियर काय पण असेल.
होय, अच्छा, तू मॅम म्हणतो काय?
मॅम नाही, टीचर टीचर.
ओके,
सगळे ना मॅम म्हणतात आणि मी एकटा टीचर.
होय.
हां,
आता तेल.
माझा अंगठा मोडू वाटायला लागलाय.
होय,
तेल टाको, इधर भी टाको, फुल भरो.
अगरबत्ती दाखवते का नीट व्हिडिओ मध्ये?
अगरबत्ती
संचित आता दाखवतोय का नीट? बरं दाखवते, नीट दाखव.
नाही दाखवत मी तुला.
हा
अगं मम्मी तुझ्याकडे सगळे लक्ष आहे, तुझ्याकडे आणि देवाकडे.
संचित तुझं होय? ओले बाय पिल्लू.
नाही नाही व्हिडिओचं.
अच्छा
टॉर्च कुठून चालू झाली? टॉर्च कुठून चालू झाली आहे?
कुठे
टॉर्च दिसते का चालू?
नाही.
टॉर्च चालू झाल्या आणि वाटलं मला असं इकडं केलं इकडं.
ओके.
आता देव चालू करायचा.
अरे अगरबत्ती आणायचं राहील. हे बघा किती मी फेऱ्या मारल्या, आता अगरबत्ती आणायचं राहील.
अगरबत्ती
तर बनाण्यामध्येच लाव काय, नाही तर त्यापेक्षा
लाव जिथं लावायचं तिथं.
बनानामध्येच लावते आता, सारखं सारखं खाली वर करू वाटायला है ना.
हा आग निघायला लागली, निघायला लागली, निघायला लागली. आणि हे लागलं मग लागलं लागलं. पाच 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 पाच. अबे एवढं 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 का धुवून झालं? मग मी चुकून माझ्याकडे धुवून झालं.
होय असू द्या, कमी करा.
हां
केलं
कमी केलं की.
संचित कोण आमचे काय पण होते चुकून माकून हे ना,
दिसते का? अगं बस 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 बस, विजून झालं, बस गेलं विजून. अबे विजून गेलंय ते. आता काय कसं पूजा करते.
बनानामध्येच लावते. तर अशा रीतीने आमची पूजा करून झाली हे ना. छान केली पूजा.
हा माझा अंगठा दुखायला लागला, बस करू का?
कशी झाली ओके. पडायचं देव बाप्पा मला स्कूलमध्ये हुशार करा.
हा भाईसा
बसा करा पाया पडा. हां
झालं.
म्हणला का?
हा
अयो म्हणला ना.
आणि
हां
मी म्हणलो की पेपर चांगला येऊ दे.
पेपर चांगले होते बघा. आता हे सगळं आता कुठं सामान न्यायचं खाली ठेवायचं आहे ना नेऊन.
Bye bye टाटा.
तर एवढं सगळे करेपर्यंत 5 वाजल्या, 5. इथं जवळून बघा पूजा. 2 पणत्या लावल्यामुळे छान वाटते. दिवे.
अशी पूजा. संचित जाऊन बसला खाली. अशी मस्त अशी छान पूजा केली. आता थोड्या वेळानं पुस्तक वाचून घेते आणि मग स्वयंपाक वगैरे बनवायचा. तर असं आहे. तर पूजा कशी केली मी ते नक्की सांगा. तर मी कधी पण म्हणजे असं सकाळीच पूजा करते, पण आता सामान नसल्यामुळे मी ह्या वेळेस संध्याकाळची पूजा मांडली, नाहीतर शक्यतो सकाळी 12च्या आत पूजा माझी एक 10:30-11 वाजेपर्यंत पूजा मांडून होती माझी.
बघा, आता ना 7:30 वाजत यायला लागलेत आणि मम्मी देव देव पूजा करायला लागली. पूजा नाही, पुस्तक वाचायला लागली.
पुस्तक वाचायला लागले. स्वयंपाक करून घेतला, स्वयंपाक झाल्यानंतर मग आता पुस्तक वाचून घेतलं.
तिथं लिहिलंय की ना की तिथं लिहिलंय की हे बघ, तिथं लिहिलंय, तिथं लिहिलंय. हे बघ, आता मम्मी वाचायला लागली. वाच वाच, कुठलं आहे वाचायचं ते.
बंद कर आता.